पूर्ण प्राचीन काळातला मंदिर आहे. काम बघ ना कसं केलं आहे, कमी हार्ड एकदम. जोरात. साईमेत सकाळ पब्लिक, आपला आजचा पाचवा दिवस ना. कोणीच उठायला बघत नाही, सगळ्यांना थंडी वाजते. ए बघा करण, बघा करणची हालत खूप बेकार झाले. करण बोलतो जाम थंडी वाजते आज. आज एवढी थंडी आहे ना, बोलून फायदा नाही. त्यात असं आलाय का आता गरम पाणी बंद झालाय. एकाने आंघोळले गेले, आता आम्ही तसंच चालत जाणार आहेत. तर फक्त हातपाय धुणार, मग निघणार डायरेक्ट दुपारी आंघोळ करायला डायरेक्ट स्पॉटवर. तर ही सगळी पब्लिक असते असते उठते.
अरे बाबा राहून देणार तो त्याच्यात काला हाताला.
ए बाला भाई, हे का आपला नवीन आहे मेंबर आहे, हे देखो बाला भाई. आणि हे विकी, विकी इधर देख विकी. आणि एक तेजा कुठे गेला? हे बघा तेजस, हे राहिलं रे, राहिलं. हे बघा ब्रश करतो आत्ताशी. <laughs> यो तो झोपायला झाला. अरे उठ ना बाबा, चालाय. किती वाजलंय?
इथं पार्टनर रेखले.
हे बघा 6:30 झाले आहेत, तरी कोणीच उठायचं नाव घेत नाही. कसं होईल काय माहित आमचा आज चालू का नाही चालू.
अरे 15 ह्यो आपण असा पार करतोय,
काय म्हणतो, कसा कसा वार करतो?
असा पार करतो आपण 15 मिनिटं.
पण म्हणून का रात्री 10 वाजता आलं.
चिंदी काम आहे मजा किती केली माहिती आहे का याला?
हे रात्री डायरेक्ट 10 वाजता आले रात्रीच्या स्पॉटवर. तर चला आता ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. आता आजची काय मजा आहे तुम्हाला सर्व दाखवतो काय. तर गाईज आता आम्ही निघालो आहे. तर आमचा रात्रीचा लोकेशन होता भातवाडी. तर भातवाडीच्या इथून स्पॉटवरून थोडा पुढं आलोय. तर पोरा खेळायला बसतात लगेच. अर्धी पब्लिक आज आमची लोकेशनच्या इथंच आहे. हा समोर लोक जास्त लावले, इथे लोकेशन आहे. तर आता इथून जायचं आम्हाला खोपडीला. तर खोपडीचा किलोमीटर आहे काहीतरी 16-17 किलोमीटर असेल. तर आजचा प्रवास आहे आमचा. तर
किलोमीटर इथून वावी.
वावी नाही रे, खोपडी दुपारचा स्पॉट रे. <laughs> आज काय एवढा नाही, कालपेक्षा आजचा अंतर थोडा कमी आहे. तर बघू आजचा प्रवास कसा काय तुम्हाला दाखवतो. आता सिन्नरमध्ये स्टॉप घेतलाय चहा नाश्ता करायला. पब्लिक सगळी बसले आपले.
हिरो ना हिरो ऐकाल देतो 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 का नाही? तुला काय सांगितलंय नी? हा
आम्ही कुणाला भीत नाही, कच्चा दूध पित नाही.
सांगा डोंगर का पाणी. काहीच मस्त की नाश्ता वगैरे केला आहे आणि सिन्नरमध्ये होतो. तर सिन्नरमध्ये बोलतात पब्लिक आमची बोलते का चला जाऊ इथे गोंदेश्वरचं मंदिर आहे, मस्तपैकी आहे. तर दाखवतो तुम्हाला कसं काय, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा तुम्ही. भारी मंदिर आहे, फोटो तर बघितला एक नंबर वाटतो, दाखवतो तुम्हाला. पूर्ण दगडांचा आहे बघा, असा आहे, एक नंबर मंदिर वाटतंय बघा. पूर्ण प्राचीन काळातला मंदिर आहे, दाखवतो आता तुम्हाला पूर्ण मंदिर. बघा काय कडक दिसतंय, एक नंबर.
जायलाच लागेल. बोल ना, काय रे मित्रा,
काय बोलता हर्षल, कसं मंदिर वाटतं तुला?
मस्त वाटतं, एकदम छान.
एक नंबर वाटतं ना बघून, बघूया आतमध्ये कसं काय, बाहेरून तर एक नंबर दिसतो.
हर हर शंभो.
शंभो शिवशंभो. एकदम थंड आहे, एकदम म्हणजे एकदम थंड वातावरण आहे आतमध्ये. मंदिर बघा काय मस्त आहे.
ओम नमः शिवाय. ओम ओम नमः शिवाय. ओम ओम नमः शिवाय.
कोरीव काम बघ ना कसं केलं आहे, कमी हार्ड एकदम. काय बोलतो?
नाही नाही पूर्ण
एकदम डेंजर कोरीव काम केलंय बघ ना. बाहेरून पण मंदिर बघा कसा एकदम कडक मध्ये कोरीव काम केलंय. तर हे छोटे छोटे मंदिर आहे, चारी साईडून चार. हा इथे एक, इथे एक आहे, तिथे एक आहे.
सूर्य मंदिर. तर समोर तिकडे होता सूर्य मंदिर आणि आता हा बघूया कोणता मंदिर आहे. आता हे श्री पार्वती माता मंदिर आहे. मंदिर बघा कसं आहे, पूर्ण एकदम मस्त आहे. आणि हा एक मंदिर, हा श्री गणेश मंदिर आहे. गणपती बाप्पाची मस्त की मूर्ती आहे. गणपती बाप्पा मोरया. आता हा एक समोर एक मंदिर आहे छोटा. आणि हा आहे श्री विष्णू मंदिर. पूर्ण जे मंदिर आहे जेवढे दाखवले तेवढे सगळे दगडांपासून आहे ना, पूर्ण सगळं कोरीव काम आहे. एवढं भारी वाटतं ना, एक नंबर मंदिर वाटतंय. एक नंबर मंदिर होतं मस्त की छान, एकदम थंड होतं आतमध्ये. गाभाऱ्यात गेलतो तर एक नंबर थंड गारगार वाटत होता. तर आम्ही आमच्या प्रवासाला परत चालू झाले. इथून आमचा दुपारचा स्पॉट आहे 12 किलोमीटर. वाजले 10. आम्ही मला वाटतं डायरेक्ट 3-4 वाजता पोहोचू आमच्या दुपारच्या स्पॉटवर. तर बाबा सिन्नरमधून बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचे तुम्ही इथून लेफ्ट मारल्यानंतर हा तहसील कार्यालय लागतो आणि तहसील कार्यालयाच्या साईडलाच ही कमान आहे. तर इथून एंट्री मारता इथून आतमध्ये जाऊन लगेच मंदिर आहे. तर तुम्ही कधी आलात तर नक्कीच बघून जा, हे एक नंबर मंदिर आहे. फायनली आम्ही दुपारच्या स्पॉटवर पोहोचलो आहे. खूप हालत बेकार झाली, म्हणजे खूपच सांगू शकत नाही अशी हालत बेकार झाली. तर त्यात ऊन एवढं आहे तर चालायची पण हिंमत नाही होत. आता जाऊन डायरेक्ट झोपणार, जेवायचं बिवायचं बघू नंतर कसं काय ते. सायराम पब्लिक, तर दुपारच्या स्पॉटवर थोडा वेळ आराम केला, झोपलो आणि आता निघाला आहे.
आता बघूया कुठे तरी जेवायला थांबू. भूक तर नाही, बघू आता पोरं हे सगळी बोलली कुठे थांबायचं तर थांबू, नाही तर डायरेक्ट जाऊ रात्रीच्या स्पॉटवर. तर बघूया किती टाइम लागतो. ही आपली सगळी पब्लिक आहे आता जोडीला. काहीच जरा भूक लागलेली आपली पब्लिक जेवायला बस थांबले आता इथे.
तडका एवढा घाण वाटत बेकार. पब्लिक
वाजले बघा किती,
पाच
4:30.
पब्लिकची हालत बेकार आहे.
4:30 वाजता पब्लिकला भूक लागली. दुपारच्या स्पॉटवर काय कोणी जेवला नाही, तर आता बसले जेवायला सगळे.
पक्की भूक लागली ना देवा माझे, असं वाटतंय चक्कर येऊन पडू का काय.
<laughs> विनूला वाटतं का चक्कर येऊन पडेल विनू आता, असे भूक लागले बोलतो. आज ही सगळी आजूसांची पब्लिक आहे. आमची पब्लिक बाबा अजून जाम आहे. आत्ताशी दुपारच्या स्पॉट आहे अजून ते त्यांना अजून आम्ही 5-6 किलोमीटर पुढे आहेत, ते आमच्या 5-6 किलोमीटर मागे आहेत.
आमचा नवीन ग्रुप साई मला तो दाखव ना.
आता बघू ते कधी येतात, समजेलच. शेवभाजी आणि रोटी आहे मागवले काल तो.
आवडलं की एवढी बेकार पण कंडिशन परत नाही माणसावर, लय बेकार.
<laughs> तुम्हाला हाऊस आलती ना, पुढचा पुढचा हॉटेल करत आलात तुम्ही पुढं.
वा बोलला कोण, ढकलतो कोण.
<laughs> की आता जेवण केलं, आता आम्ही निघालो, आमच्या प्रवासाला सुरुवात केली आहे. <clears throat> आता इथून आहे तरी 6-7 किलोमीटर आहे. तर आता झालंय टायमिंग 5:30, 6 वाजले आलेत म्हणजे. तर आता आस्ते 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 पब्लिक आपली चालले. तर बघूया किती टाइम होतो रात्रीपर्यंत पोहोचायला. गाईज थोडा वेळ ब्रेक घेतलाय, कारण की आमची पब्लिक येते मागून, तर ते बोलतायत आमचे थांबा. ते थांबलेलो अर्धाच झालाय तरी अजून येत नाही. आता बघू किती वेळाने येते. मी आणि माझ्यासोबत बघा इथे बसले आम्ही, मी दोघे त्यांची वाट बघतोय. तर बघू आता किती वेळात येतात ते. इथून जास्ती लांब पण नाही, इथून फक्त 1.5 किलोमीटर आहे. तर जायचं आहे आता, पोहोचूच आम्ही. आता ते कधी येतात बघूयात. साईराम पब्लिक, आम्ही तर आस्ते आस्ते चाललोय पुढे. आमची पब्लिक काय नाव नाही घेत. एक तास झालो थांबलोय. फोन करतोय तर बोलतो 5 मिनिटात येतो, 5 मिनिटात येतो, असे करून एक तास झाला तरी अजून काय येत नाही. तर आम्ही इथनं मी निघालोय आता चालत. बोललो त्यांना, बोललो का आम्ही आस्ते आस्ते पुढे जातो, तुम्ही या मागून, भेटू आपण रस्त्यात. तर आता बघू भेटले तर ठीक, नाही तर पोहोचू आम्ही रात्रीच्या स्पॉटवर. इथून काहीतरी आहे 1.5-2 किलोमीटर आहे काहीतरी, बघू आता. अशा तऱ्हेने आपल्या स्पॉटवर रात्रीच्या वावी या ठिकाणी आम्ही पोहोचलो आहे फायनली. ना डीजे लागला आहे जोरात. सद्गुरू महाराज. बघा हा बघा, हा बघा उंदीर.
दिसते घ्यायचा किती नेलं शिर्डीला, बाबांनी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला. ए, राजीव. या ही बेका या परत once more, once more step. Srinath ए जोरात. ए रवा साई बाबा ये. शिर्डीला न्याल ग, मैदानात याल का, मैदानात याल का. आला कसा गोड पाड झालं कमी. काही नारा गूंजेगा.
एन्जॉय केला थोडाफार पालखीत नाच. एक काळो आहे बघा, निस्ता फटाकडे उडा होता, बंदूक आणले उडल्या माहित. नरेश भाईचा फुल ऑन फायर होता.
मग तू टाकून गेलास आम्हाला पुढे भावा, टाकून गेला.
तर चला आता जाऊन. हा का तुम्ही एवढा असते असते चालता का? एक तास वाट बघत थांबलेलो, एक तास सीएनजी पंपावर थांबलो, एक तास इथं बाहेर थांबलो तरी तुम्ही येत नाही.
आम्ही असते असते नाही,
असं किती लांब होते तुम्ही?
आमच्या बॉड्या लुल्ला पांगलं होत आलं.
सगळ्या लुला बांगला आलते का आज?
अजून एक तास लागेल त्यांना, नशीब पुढे तरी आलो.
चला ते अजून जाम माग आहेत. चला आता जाऊन मस्त की फ्रेश होतोय. आजचा हॉल बघा आपला, हा फ्रेश वगैरे झालो आणि आता आलोय बाहेर, कारण की चाललोय आता बाहेर जेवण करायला. आणि इथे लावलाय फटाकडा, फटाके लावला आहे, वरचा फायरस आहे. बघू आता. हे बघा स्नॅपला वर कुठपास गेला.
ए पण मजा नव्हती, मजा नव्हती याला,
<laughs> काहीच मजा होती त्यापेक्षा ते बारके फुटले ते भारी होते.
मजा नव्हती याला.
पिक्की भाईचे आलं जाम बेकार झाले बोलतो.
आता त्या मोठ्या फटाक्यासाठी मी स्नॅप काढण्यासाठी ते एवढा वेळ ट्राय केला ना, ते बारक्या फटाक्या चांगलं होतं.
<laughs> जादू जादूचा भाव काय <laughs> पादू.
जादूचा भाव.
हे अमित आहे. अरे अमित का कुत्ता आहे.
हे अमित है, अमित का छोटा भाई है, छोटा भाई है.
आम्ही ते अमित का बडा बडा भाई आहे.
अरे ये अमित है, अमित का छोटा भाई है.
पब्लिक बसले आपले सगळे जेवायला. <clears throat> Green काय कसली भाजी आहे की बोलतो?
ही ग्रीन पीस मसाला आहे, ही बटर चिकन, आपले बटर चिकन नाही, बटर पनीर मसाला आहे.
ग्रीन प्लस बटर पनीर मसाला आणि ग्रीन पीस काय काय माहित, काय माहित कुठली भाजी आहेत पण आता.
त्या आईला शाकाहारी खाता होतो नुसता, त्या चिकनचाच आहे वाटतंय. अजून एक रोटी, नरम रोटी आहे
आणि रोट्या आल्यात आता, बसले सगळे पब्लिक. चला आता जेवण करून घेऊया.
व्हेजची भाजी मागवली.
आपला बाळा बाळा भाई आज चालत आलाय.
नरम नाही.
बाळा इथं पहिलाच दिवस होता आज चालण्याचा.
घे रे घे, तुझा फोटो काढत बसेल ना कसं पैसे.
जेवण वगैरे केलं मस्त की मगाशी, आणि आता बाहेर आलोय कारण की आमची वाशिंदवरून गँग आले पूर्ण. ताते शेट आले, ताते शेट.
तुम्ही ग्रुपचा फोटो बघितला रे?
हो बघितला, टिचकुले आणि टिचकुले कंपनी बघितली. आला रे आला बाबा.
अरे गाजवलंय सारा इलाका. टकल्या खोल ना. आमच्या योगेश दादाच्या नावात.
गाडीचं पण त्यांचं पण.
तुम्ही अब्बा रोहित भाई बी आलाय. खर्च केलाय काय फुल? तुमचा आशिफ आहे तिकडे खर्चाटला आहे बघा जरा, त्याच्यावर लक्ष द्या. चला आता जाऊया आतमध्ये, आपली पब्लिक चालले. जाऊन आता झोपूया, कारण की उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. बघूया पण रात्री मला नाही वाटत कोण झोपून येतील, कारण की आजची अशी लास्ट नाईट आहे, फुल किच असते लास्टच्या नाईटीला.
तर मित्रांनो, आता हॉल दाखव, पहिले हॉल दाखव.
दिसत नाही कोणी.
ठीक आहे, ठीक आहे, सगळे झोपलेले.
बघा बघा बघा.
केंद्र घे आपल्याकडे घे. तर आता सगळे झोपलेले आहेत आणि आज शेवटची वस्ती असणार आहे आणि उद्या डायरेक्ट शिर्डीला. तर जास्त ब्लॉग न लांबवता आपण इथेच एंड करू. सर्वांना साईराम, good night, take care, like, share, subscribe
शुभरात्र. करा. चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.
काय मी
आई घालून बाम लावला.
मी काय देऊ?
बाम गेलाय.
डोले.
काय संबंध आहे का मामा त्याचा लावला
नीरजच्या डोल्यात काय गेलाय बोलतो?
काय नाही.
नीरजच्या डोळ्यात बाम टाकलाय, डोळ्यात पाणी बघ कसं आलंय.
येऊ इकडे का रंगून.
की अपाय केलाय ऐक काय ते नागरा झालं. ए काय तुझं लावली
नीरज, नीरज काय गरज आहे का त्याला?
दुबई.
हे बघा, हे एक मेंबर आहे नुसते टायगर बाप, टायगर बाप.
बाम का कमाल है. वो जल्दी सोएगा, उसको हम सोने नहीं देंगे.
टायगर बाप सी एक बार देखो लगा के क्या.
हॅलो.
हे फ्लॅट पण रे बाबू.
जेवण नाही.